शुक्रवार पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. मग येशू तेथून पुढे जात असताना दोन आंधळे त्याच्या मागे मागे चालत जाऊन मोठ्याने बोलले, अहो दावीद पुत्र, आम्हावर दया करा. तो घरात गेल्यावर ते आंधळे त्याच्याजवळ आले. तेव्हा येशू त्यांना म्हणाला, हे करावयास मी समर्थ आहे असा तुम्ही विश्वास धरीत धरिता काय? ते त्याला म्हणाले, होय प्रभू. तेव्हा त्याने त्यांच्या डोळ्यास स्पर्श करून म्हटले, तुमच्या विश्वासाप्रमाणे तुम्हास प्राप्त हो. तेव्हा त्यांना दृष्टी आली. मग येशूने त्यांना निष्कून सांगितले की, पहा, हे कोणाला कळू नये, कळू देऊ नका. तरी ते तेथून निघून गेल्यावर त्या अवघ्या देशात त्यांनी त्याची कीर्ती गाजवली. चिंतन. आजचे शुभवर्तमानातील दृश्य हे असामान्य, अगदी रहस्यमय आणि जवळजवळ मजे मजेदार आहे. दोन आंधळे ख्रिस्ताच्या मागे धावत येत असल्याची कल्पना करा आणि येशू त्यांना येऊ देतो. नक्कीच ते वाटेत पडले, फसले आणि स्वतः जखमी झाले. निसंशयपणे ते थोडे घाबरले असतील किंवा उदास झाले असतील, पण त्यांची बरे होण्याची इच्छा आणि त्यांचा ख्रिस्तावरील विश्वास कोणत्याही शारीरिक, भावनिक किंवा मानसिक अडथळ्यापेक्षा मोठा होता. येशू जेव्हा एखाद्या घरात प्रवेश करील तेव्हाच ते येशूला गाठू शकतात आणि त्यांच्या प्रार्थना विनंतीला प्रतिसाद मिळवू शकतात. हे खूपच विचित्र आहे, कारण सामान्यतः येशू लोकांना बरे करण्यास उत्सुक असतो आणि या शुभवर्तमानाच्या दृश्यात या दोन आंधळ्यांना येशूकडे त्यांची विनंती मान्य करण्यासाठी का कठीण करतो? कदाचित हे कारण असावे, देव कधीही कधीकधी आपल्या स्वतःच्या प्रार्थनेचे उत्तर देण्यास विलंब करतो, या अर्थाने की आपल्या इच्छा उदळ असतात आणि देव त्यांना अधिक वेळ देतो. तथापि अशी काही वेळ आहे जेव्हा देव आपल्या प्रार्थनेचे उत्तर देऊ इच्छितो, परंतु आपल्या स्वतःच्या कृती आणि वृत्तीमुळे तो अडथळा आणतो, कारण तो केवळ त्याच्या स्वतःच्या पवित्र स्वभावाच्या आणि प्रेमळ शहाणपणाची सुसंगतपणे कार्य करतो.